Kupwad M I D C परिसरात युवकाची निर्घृण हत्या. सांगली जिल्ह्यामध्ये खुनाचे सत्र थांबता थांबेना. सांगली जिल्ह्यातील Kupwad M I D C परिसरामध्ये सत्तावीस जून रोजी रात्रीच्या वेळी युवकाचा युवकाच्या खुनाने एकच खळबळ उडालेली आहे. Kupwad M I D C परिसरातील नटराज कंपनीजवळ रस्त्यावर अज्ञात तरुणाचा धारदार शस्त्राने निर्घृण खून झाल्याची घटना समोर आलेली आहे. या घटनेबाबतची माहिती Kupwad M I D C police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याबाबत फिर्यादी महेश मच्छिंद्र पाटील, वय वर्ष तेवीस, राहणार श्रीनगर मस्जिदजवळ कुपवाड यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार त्याचा सख्खा लहान भाऊ उमेश मच्छिंद्र पाटील, वय वर्ष एकवीस, राहणार श्रीनगर मस्जिदजवळ कुपवाड यास कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून त्याच्या डोक्यावर व शरीरावर ठिकठिकाणी कोणत्या तरी हत्याराने मारून त्यास गंभीर जखमी करून त्याचा खून केलेला आहे. उमेश याला रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पडल्याबाबतची माहिती नागरिकांनी एम I D C पोलिसांना दिली. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी मिरज शासकीय रुग्णालयामध्ये पाठवून दिलेला आहे. उमेशचा खून नेमका कोणत्या कारणांमुळे झाला याबाबत Kupwad M I D C police अधिक तपास करीत आहेत.